नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच EPFने एक आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यामध्ये 50% वाढ करण्यात आल्याचे सांगण्यात आलेले आहे. सातव्या वेतन आयोगाच्या सूचनेनुसार महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचताच ग्रॅच्युटीचा दर हा 20 लाखावरून 25 लाखापर्यंत वाढवला जाईल. एका चिंताजनक स्थितीमध्ये EPFने ग्रॅच्युटीची मर्यादा 20 लाखा रुपयापर्यंत 25 लाख रुपये इतकी केलेली आहे. त्याचा आदेश 30 एप्रिल 2024 रोजी जारी केला होता, परंतु आता या आदेशालाही स्थगिती देण्यात आलेली आहे. EPFOने 7/5/2024 रोजी नवीन आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये ग्रॅच्युटीची मर्यादा 25 लाख रुपयापर्यंत वाढवण्याच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. आता ही नवीन आदेशानुसार पुढील आदेशापर्यंत ग्रॅच्युटीची मर्यादा केवळ 20 लाख रुपये इतकीच राहणार आहे. 22 डिसेंबर 2003 पूर्वी ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या जाहिराती निघाल्या आणि त्या जाहिरातीच्या आधारे नोकऱ्या मिळाल्या त्यांना जुनी पेन्शन देण्याचा आदेश केंद्र सरकारने जारी केला आहे. OPS मध्ये जाऊ शकणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी जाहिरात ही 3 मार्च 2023 रोजी जारी केली गेली होती. अशा कर्मचाऱ्यांना 31 ऑगस्ट 2023 पर्यंत OPS पर्याय निवडण्याचा पर्याय दिला गेला होता. ज्या कर्मचाऱ्यांच्या 22 डिसेंबर 2003च्या भरतीच्या जाहिरातीच्या आधारे नोकरी देण्यात आली होती आणि ते 3 मार्च 2023 पूर्वी NPS मधून निवृत्त झाले होते, मग अशा कर्मचाऱ्यांना OPS मध्ये कसे घेतले जाईल त्याबाबत केंद्र सरकारने खुलासा जारी केला आहे. अशा कर्मचाऱ्यांना काही अटीचे पालन करावे लागणार आहे असे केंद्र सरकारने म्हटले आहे. उदाहरणार्थ, जर त्याने सेवानिवृत्तीवर NPSचे सर्व फायदे घेतले असतील तर ते परत करावे लागतील. केंद्र सरकारने CGHS IDला आभा IDशी लिंक करणे अनिवार्य केले आहे आणि आधी ते लिंक करण्याची अंतिम तारीख ही 30 एप्रिल 2024 होती, ती आता 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. पेन्शनमध्ये 20% वाढ देण्यात आल्यानंतर 80 वर्ष पूर्ण होताच किंवा पूर्ण झाल्यावरच 20% अतिरिक्त पेन्शन दिली जाते. मद्रास हायकोर्ट, गुवाहाटी हायकोर्ट आणि दिल्ली कॅन्टोन्मेंटने हे म्हटले आहे की 79 वर्ष पूर्ण करून 80 वर्ष पूर्ण करण्यावेळी पेन्शनमध्ये 20% वाढ केली पाहिजे, परंतु केंद्र सरकार हे मान्य करत नाही आणि वाढवत आहे. 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच 20% पेन्शन मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.